बदलापूर शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था आणि त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे सातत्याने होणारे अपघात ही नागरिकांसाठी गंभीर चिंतेची बाब ठरत होती. या पार्श्वभूमीवर बदलापूरकरांना मोठा दिलासा देणारा निर्णय समोर आला असून रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन नागरिक जखमी झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक आदेशानंतर कुळगाव बदलापूर नगर परिषदेने या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली आहे. मुंबई उच्च न्यायालयात दाखल जनहित याचिका क्रमांक एकाहत्तर दोन हजार तेराच्या सुनावणीदरम्यान न्यायालयाने रस्ते सुरक्षेबाबत अत्यंत कठोर भूमिका घेतली होती. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे होणारे अपघात, नागरिकांचे बळी आणि प्रशासनाची उदासीनता यावर न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त करत संबंधित यंत्रणांना तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते. याच आदेशाचे पालन करत कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री मारुती गायकवाड यांनी विशेष समित्या स्थापन करण्याचे आदेश जारी केले आहेत. या निर्णयाअंतर्गत नगर परिषदेने दोन स्वतंत्र समित्यांची स्थापना केली आहे. पहिली समिती ही शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींच्या तात्काळ निवारणासाठी स्थापन करण्यात आली आहे. या तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष नगर परिषदेचे मुख्याधिकारी असून उपमुख्याधिकारी, शहर अभियंता, स्थापत्य, पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता तसेच आरोग्य अभियंता हे सदस्य म्हणून कार्यरत असतील. ही समिती खड्ड्यांबाबतच्या तक्रारींवर त्वरित दखल घेऊन कार्यवाही करणार आहे. दुसरी महत्त्वाची समिती ही नुकसान भरपाई संदर्भात निर्णय घेण्यासाठी स्थापन करण्यात आली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे जखमी झालेल्या नागरिकांना किंवा अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याची कायदेशीर प्रक्रिया ही समिती पूर्ण करणार आहे. या नुकसान भरपाई समितीत कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सदस्य म्हणून असतील. नगर परिषद हद्दीतील रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत नागरिकांना आता थेट आणि अधिकृत पद्धतीने तक्रार करता येणार आहे. यासाठी नागरिक कुळगाव बदलापूर नगर परिषद कार्यालयात प्रत्यक्ष तक्रार करू शकतात. तसेच C O dot Kulgaon Badlapur dot Maharashtra dot G O V dot in या ईमेल I डीवर किंवा K B M C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरूनही तक्रार नोंदवता येणार आहे. दरम्यान, नूतन नगराध्यक्षा सौ रुचिता घोरपडे यांनी पदभार स्वीकारताच प्रशासनाने या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. रस्त्यांचे काँक्रिटीकरण, दुरुस्ती आणि कायमस्वरूपी उपाययोजना होणे अपेक्षित असले तरी अपघाताच्या प्रसंगी सामान्य नागरिकांना कायदेशीर संरक्षण आणि आर्थिक मदत मिळणार असल्याने हा निर्णय बदलापूरकरांसाठी मोठा दिलासा मानला जात आहे. प्रशासनाने आवाहन केले आहे की नागरिकांनी आपल्या परिसरातील धोकादायक खड्ड्यांची माहिती त्वरित अधिकृत माध्यमातून द्यावी, जेणेकरून संभाव्य अपघात टाळता येतील.